नमस्कार मंडळी, मी आज आलोय फक्त संभाजीनगर नाही तर पूर्ण मराठवाड्यामध्ये ज्यांचे भजे जेवढे फेमस आहेत ते आपले उस्मान चाचा स्वतः माझ्यासोबत आहेत. तर उस्मान चाचा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी usman bhai भजेवालो 40-45 वर्षापासून भजे काढतो. बन्सीलाल नगरमधून स्टार्ट केलेलं आहे आणि इकडं जय टॉवर्समध्ये आहे. तर बारिशमध्ये भजेची चव फार वेगळी असते, म्हणून थोडे बारिशमध्ये आम्हाला लोकांना भजे गरम गरम खायला द्यायला वाटतात.
आणि आपले भजे एवढे फेमस का बरं आहेत?
भजे फेमस आहे, चांगला पीठ वापरतात, तेल चांगलं वापरतात, सगळं काही चीज चांगले वापरतात, त्यामुळे लोकांना टेस्ट लागते. त्यामुळे लोकांना टेस्ट लागली का ते म्हणतात नाही यार टेस्ट भजी आहे.
आणि तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून आतापर्यंत लोकांचा कसा प्रतिसाद होता?
नाही, लोकांचा प्रश्न आमच्याकडे एकदा खाऊन गेला का तर दुसऱ्याला बराबर येतात ते. पुण्याचे असो, मुंबईचे असो, कुठचे असो, नाशिकचे, ते एकदा औरंगाबादमध्ये आलं का नाही चला बा उस्मान भाईचे भजे खाऊ आपण. एक टायमाला 4-5 किलो काढतात.
आज मी पहिल्यांदा इथे आली, पण खूपदा ऐकलेलं होतं. आज फर्स्ट टाइम टेस्ट करते. जस्ट टेस्ट करून झालाय. टेस्ट एकदम अप्रतिम आहे.
2006 से usman bhai भजिया नहीं, हम भजे खाते हैं और जब कॉलेज देवगिरी कॉलेज में थे जब से खा रहे हैं और डेली जब भी औरंगाबाद आते भजे खाते हैं। टेस्ट एक नंबर है पूरे, मतलब मैंने तो पूरे इंडिया में जाके भजे के जैसे भजे नहीं देखा।
usman bhai भजे वाले के पास हम कॉलेज लाइफ से आते हैं, जबकि उनका जो ये भजे का जो दुकान था वो गाड़ा पे चलाते थे और हम उनके पास में जाके नाश्ता के लिए भजे खाते थे। और आज के टाइम में मतलब कि इतना भीड़ है तो भी हम नंबर लगा के यहाँ पे खा रहे हैं और टेस्ट तो बहुत ही बढ़िया है। ऐसे ही ये आगे चलता रहेगा तो हमें उनकी सर्विस मिलती रहेगी. Thank you.
हे आमचे usman bhai ना, आम्ही यांच्या इथं ना जवळजवळ 10-5 वर्षापासून येतोय. टेस्ट भजी लागतात, खाण्यात व्यवस्थित लागतात. पुन्हा त्याच्यापासून काही आम्हाला खाण्याबद्दल काही त्रास नाही, काही नाही. म्हणजे व्यवस्थित त्यांचं काय जे असन ते कारागीरपणा हिशोबाना एकदम व्यवस्थित बनवतात, व्यवस्थित खाऊ घालतात आणि फुल रेस राहतात.
आणि मी इथे नेहमीच येते खायला आणि माझं घर पण इथे जवळ आहे. लहानपणापासून मी हे भजे टेस्ट केलेले आहे, म्हणून मी सगळ्या फ्रेंड्सला घेऊन सोबत आलेली आहे. तर तुम्ही सध्या सगळेजण खाऊ शकता, सगळेजण खायला येत जा उस्मान भाईचे भजे.
आता तुम्हाला टेस्ट करतो आणि इथली टेस्ट कशी ते बरं सांगतो. तर टेस्ट मध्ये सुद्धा बेस्ट आहे, जशी इथली क्रेज आहे तशी इथली टेस्ट आहे. तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर इथले असाल तर एक वेळा इथे नक्की भेट द्या. इथला ऍड्रेस आहे देवगिरी कॉलेज समोर जय टॉवर. इथली टायमिंग आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.